हिवाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. आज आपण तांदुळजाची भाजी करणार आहोत. त्यासाठी तांदुळजाच्या गड्डीची पानं व्यवस्थित खुडून घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेतली. भाजी करण्यासाठी कढईमध्ये दीड चमचा तेल घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. तेल तापलं की पाव चमचा जिरं घालूया. जिरं फुललं की आपण यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून यामध्ये घालूया. लालसर रंग येईपर्यंत लसूण परतवून घेऊ. यामध्ये तीन ते चार मिरच्या बारीक चिरून घालूया. एखादा मिनिटभर मिरची परतवून घेऊया. आता यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालूया. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतवून घेऊया. कांदा छान परतला की आपण यामध्ये तांदुळजाची खुडलेली भाजी घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनी सतत आपण भाजी हलवत राहूया. जोपर्यंत भाजीचं पूर्ण पाणी आटून जात नाही तोपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तांदुळजाची भाजी ही ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.